जर तुम्हीही देवळात दर्शनाला जात असाल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. यामध्ये तुम्हाला देवळात दर्शनाला गेल्यावर दर्शन कसे घ्यावे, प्रभूचं चिंतन, त्याची सेवा कशी करावी याविषयी या व्हिडिओमध्ये आज मार्गदर्शन केलेलं आहे. नमस्कार, सर्वांचे माझ्या या चॅनलवरती स्वागत आहे. तर मी माझ्या चॅनलवरती देवभक्ती आणि शेती तसेच फिरण्याबद्दल अनेक सारे व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तुम्हाला याबद्दल आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे देवळात गेल्यावर दर्शन कसे घ्यावे. तर पहिल्यांदा देवळात प्रवेश करण्यापूर्वी शक्य असल्यास पाय धुवावेत. 2. देवळात आवरताना कळसाला नमस्कार करावा. 3. देवळाच्या पायऱ्या चढताना उजवा हात लावून पायरीला नमस्कार करावा. 4. देवतेला जागृत करत आहोत या भावनेने घंटा अतिशय हळू वाजवावी. 5. देवतेचे दर्शन घेण्यासाठी देवताची मूर्ती आणि तिच्यासमोर असलेली कासवाची प्रतिकृती यांच्यामध्ये तसेच शिवालयातील पिंड आणि तिच्या समोरील असलेली नंदीची प्रकृती यांच्यामध्ये उभे न राहता किंवा न बसता कासव आणि नंदी यांच्या प्रतिकृती आणि देवदेवतांच्या मूर्ती किंवा पिंड यांना जोडणाऱ्या रेषेच्या अंगाला उभे राहावे. शिवालयात पिंडेचे दर्शन घेण्यापूर्वी नंदीच्या दोन्ही शिंगांना हात लावून नंदीचे दर्शन घ्यावे, याला शृंगदर्शन असे म्हणतात. 6. देवतेच्या चरणांशी दृष्टी ठेवून लीन व्हावे. देवतेच्या छातीशी मन एकाग्र करावे. शेवटी देवतेच्या डोळ्यांकडे पाहून तिचे रूप डोळ्यात सामवावे. 7. देवतेला अर्पण करायची वस्तू, उदाहरणार्थ फुले, फळे देवतेच्या अंगावर न फेकता तिच्या चरणावर अर्पण करावी. 7. मूर्ती दूर असेल तर ती वस्तू देवासमोर ताटात ठेवावी. 9. देवतेच्या चरणी लीन होत आहोत या भावनेने नमस्कार करावा. 10. दोन्ही हात जोडून भावपूर्ण नामजप करत मध्यम गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. सर्वसाधारणतः देवतांना समसंख्येने आणि देवींना विषम संख्येने प्रदक्षिणा घालाव्यात. 11. देवळात बसून थोडा वेळ नामजप करावा. प्रसाद शक्यतो देवळात बसूनच ग्रहण करावा. 12. निघण्यापूर्वी देवतेला नमस्कार करून तुझी कृपादृष्टी माझ्यावर सदैव असू दे अशी प्रार्थना करावी.
13. देवळातून बाहेर पडता असताना देवाकडे आपली पाठ एकदम होणार नाही याची काळजी घ्यावी. 14. देवळातून बाहेर पडल्यावर आवारातून परत एकदा कळसाला नमस्कार करावा, मग तेथे प्रस्थान करावे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर कोणाला पाठवायची असेल तर शेअर करा आणि तुम्हाला असेच प्रकारचे नवनवीन धर्मयुक्त व्हिडिओ हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जे काही कमेंट करत आहात ते मी नेहमी वाचत असतो, तर मला खूप आनंद होतो. तुमची स्वामी भक्ती आणि ईश्वर भक्ती अशाच प्रकारे चिरंतर वाढत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या व्हिडिओला समाप्त करतो. धन्यवाद.